नमस्कार मंडळी, आज आहे लेडीज BC party. Bhosale यांच्याकडे आज BC party होती. आम्ही खाली नाश्ता वगैरे सगळं करून घेतला. नाश्ता करते वेळेसचे व्हिडिओ काही बनवला नाही, मी विसरून गेले. मग सर्व झाल्यानंतर आम्ही त्यांच्या गच्चीवरती आलोत, तर एवढे हिरवे आणि एवढे सुंदर असे प्लांट्स वगैरे लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप खूप प्रकारचे आहेत. शम्मीपत्र, बेल, तुळशी, कोरफड अशा अनेक प्रकारचे त्यांनी इथे झाड लावलेले आहेत. त्यांच्या गच्चीवरतीच आम्ही खुर्ची रेस घेतली. मग पहिल्याच राऊंडमध्ये मी आऊट <laughs> झाले. मग त्यानंतर दुसरा, तिसरा असे राऊंड चालू होते. खूप एन्जॉय केलं सर्वांनी. कमी जागेमध्येच पण आम्ही खेळलोत. खूप छान, खूप मजा आली. मग फायनल याला या तिघी राहिल्या होत्या. मग त्यामध्ये आमच्या सासूबाईच विनर झाले आहे, तुम्ही पाहू शकता. शेवटी शेवटी या खूप दमल्या होत्या, तरी पण त्यांना खेळायची इच्छा होती आणि त्याने गेम जिंकला. मग त्यानंतर विनरला गिफ्ट देण्यात आले. मग आम्ही काही फोटो वगैरे काढून घेतल्या. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.